हा रामलाल.
नमस्कार, मी Ramlal Chaudhari, सामाजिक कार्यकर्ता तथा खानदेश नगरी साप्ताहिकाचा संपादक. काल आम्ही सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान चाळीसगाव शहरातील आदित्यनगर भागात एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याच्या घटनेनंतर या भागातील जे रहिवासी यांनी जे संतप्त असा उठाव केला होता की ज्या ठिकाणी घटना घडलेली होती आदित्यनगरातील या पडक्या या घरामध्ये, हे समोर आपण पाहू शकतात हे पडकं घर, या घरामध्ये एका सात ते आठ वर्षीय तरुणी अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला होता आणि याचा उद्रेक म्हणून या भागातील जवळजवळ दीड दोनशे घरांची वस्ती आहे आणि येथील या लोकांनी एक उठाव उद्रेक केला की या ठिकाणी जे आता इथं बघू शकतात की हे जे या इमारतीचं या इथं एक घर बांधलेलं होतं आणि याच ठिकाणी हा टवाळखोरांचा मोठ्या प्रमाणात उपद्रव होतो आणि या टवाळखोरीने या महिला माता भगिनी असुरक्षित असल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या होत्या. या संदर्भात कालच चाळीसगाव शहराचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी साहेब यांच्याकडे या भागातील नागरिकांनी निवेदन दिलेलं होतं आणि पोलीस प्रशासनाने याची तात्काळ दखल देखील घेतली आणि कालच त्यांनी या सुरक्षेच्या ठिकाणी इथं हजर झाले आणि आज प्रत्यक्षात काल आम्ही सायंकाळी फेसबुक लाईव्ह केलं आणि अवघ्या चोवीस तासाच्या आत म्हणजे सोळा घंट्याच्या आत इथं चाळीसगाव शहर पोलीस स्थानकाचे संपूर्ण अधिकारी कर्मचारी, नगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक व सर्व अधिकारी कर्मचारी यांचा ताफा इथं सकाळी नऊ वाजेपासून धडाडलेला आहे.
काम सुरू झालं.
आणि ज्या कुठे अशा अनुचित प्रकार घडत असतील, ज्या घटनांना वाचा फोडण्यासाठी निर्भय महाराष्ट्र पार्टीचे उपाध्यक्ष तुषार निकम सर यांनी देखील काल यात सहभाग घेतला आणि संपूर्ण हा उद्रेक या परिसरात झाला होता. आम्हाला सांगायचंय, अवघ्या चोवीस तासाच्या आत आदित्यनगर पाटणादेवी रोड शहरातील या भागात आपण बघू शकता की ही जी बेकायदेशीर त्यांच्या म्हणण्यानुसार ही जी काही इमारत आहे ओपन प्लेसमध्ये या रहिवाशांचं, हिला पाडण्यात यावं असं पत्र देखील नगरपालिका प्रशासनाला कालच देण्यात आलेलं आहे. आणि अवघ्या काही तासात म्हणा किंवा दिवसभरात या जागेला हिला डिमॉलिश म्हणजे नास्ती नाबूद करण्यात येणार आहे असं आत्ताच नुकतंच किरण कुमार कबाडी साहेब पोलीस निरीक्षक यांनी देखील इथं भेट दिली. मुख्याधिकारी नगरपालिकेचे शिव जोशी साहेब यांनी देखील तात्काळ कालच्या घडलेल्या व दोन दिवसांपूर्वी घडलेल्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन हा संपूर्ण परिसर आता स्वच्छ करण्यावर भर दिला जात आहे. टवाळखोरांचा देखील पोलीस प्रशासनाकडून बंदोबस्त करण्यात येईल अशी ग्वाही देण्यात आलेली आहे. आता आपण बघू शकतात एक पोलीस प्रशासन चाळीसगाव शहराचे दोन अधिकारी कर्मचारी इथं आहेत. तिकडे नगरपालिकेचे कर्मचाऱ्यांचे जेसीबी मार्फत हा संपूर्ण परिसर हा आत्ता हा हे सगळं काटेरी कुंपण, हा काल जंगल होतं, आता हे सपाटीकरणाचं काम देखील हाती घेण्यात आलेलं आहे.
काल पूर्ण इथे जंगल होतं.
सांगायचं एकच आहे, जोपर्यंत तुम्ही बोलत नाही, आपल्या हक्काधिकार जागृत करत नाही, तोपर्यंत अशा घटनांना वाचा फोडणार नाही. शहरात ज्या ज्या ठिकाणी अशा घटना घडत असतील, ज्या ज्या ठिकाणी असे प्रकार असतील, निश्चितच जनतेने सजगपणे समोर आलं पाहिजे, प्रशासनाची मदत घेतली पाहिजे, पोलीस प्रशासनाला इन्फॉर्म केलं पाहिजे, पालिका प्रशासनाला इन्फॉर्म केलं पाहिजे. अशा पद्धतीने बघा आता हे पोलीस प्रशासन आणि ते झाडाचं बघा आपण बघू शकतो की या आता अधिकाऱ्यांनी देखील या ज्यांचं ज्यांचं इथं अतिक्रमण असेल, जी टपरी असेल, जे काही त्यांना पर्याय व्यवस्था करण्याच्या सूचना दिलेल्या आहे. कालच या अधिकाऱ्यांनी इथं भेट दिलेली होती. आपण तिथं पाहू शकता नगरपालिकेचे कर्मचारी हा जेसीबी आणि इथं ते संबंधित पोलीस प्रशासन अधिकाऱ्यांच्या कुमवत समज हे सर्व हे चालू आहे. आता आपण आपल्या लाईव्ह मध्ये पाहू शकतात की ही कंडिशन आहे की जिथं जिथं असा अन्याय अत्याचार होत असेल त्या त्या ठिकाणी प्रशासन नेहमी सहकार्याची भूमिका ठेवत असतं. मात्र जनतेने पुढे आलं पाहिजे, जनतेने आवाज दिला पाहिजे आणि त्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी हा प्रकार निश्चितच वेळेवर याला सजग दिलं पाहिजे. आता हे आता हे साफसफाई झाल्यानंतर या ठिकाणी पुन्हा या परिसरातील लोकांचं म्हणणं आहे की आम्ही तात्काळ याची सुशोभीकरण करू आणि ही इमारत जी आहे ती इमारत देखील त्याला एक कायदेशीर बाबीनुसार याला शिव मुख्याधिकारी एक नोटीस बजावतील. नोटीस बजावल्यानंतर पोलीस प्रशासनाच्या मदतीने हे संपूर्ण हे बेकायदेशीर असेल, कायदेशीर नसेल असेल, परंतु अशा घटना घडू नयेत यासाठी ही भूमिका आता प्रशासनाने घेतली आहे. आपण या संदर्भात आपल्या
ते मत बी
पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस निरीक्षक पी एस I Saykar साहेब, आपण कालच सायंकाळी आपल्या ताफ्याचा हजर झाला होता आणि आज सकाळी पहाटेच आपण आपली कार्यवाही सुरू केलेली आहे. काय सांगाल, काय आप बोला याविषयी?
आम्ही आताच आमचे पी I साहेब येऊन गेले, शिव साहेबांनाच पण फोन लावला होता आणि आता हे पाडाचे आदेश झालेले आहेत. तर इथं ही जागा जी आहे इथं पडीक घर वगैरे हे काही कोणाच्या नावावर नाही, मंदिराच्या अतिक्रमणामधली जागा आहे, ते आता पाडत आहोत जेसीबीने वगैरे. आणि ते जे घर आहे ते नोटीस देऊन वगैरे ते पूर्ण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आठ दहा दिवसामध्ये त्याचा निर्णय घेणार आहे.
काय सर, टवाळखोरांचा बंदोबस्त यासाठी सुद्धा आपली काही भूमिका आहे?
यापूर्वी या एरियातली कुठे तक्रार नव्हती, आता यापुढे जर तक्रार आल्या तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू.
बरोबर
इथे पेट्रोलिंग गस्त वाढू, आमची वेळोवेळी पेट्रोलिंग राहील.
पेट्रोलिंग रोज. हा,
आमच्या चौकीपासून पण जवळ अंतर आहे, एकशे एकशे बाराला पण कॉल करू शकता. आम्ही पण चौकीमध्ये असतो, आम्हाला पण कॉल करू शकता. आम्ही पाच मिनिटात इथं हजर आहोत.
बरोबर. म्हणजे जेणेकरून असे अत्याचार किंवा असं टवाळखोरीचे प्रकार वेळेस अटकाव घालण्यासाठी पोलीस प्रशासनाची देखील एक सहकार्याची भूमिका असते. परंतु आम्ही नेहमी सांगतो की लोक बोलायला तयार होत नाही, लोक तक्रारीला तयार होत नाही. तुम्ही या भागातील रहिवासी आहेत पवार साहेब, कालच तुम्ही लाईव्ह मध्ये शेकडो लोक जमले होते, काय भूमिका आता तुम्हाला काय वाटतं प्रशासन
आम्हाला
सर सर आम्ही सर्व तुमच्या सगळ्यांचे आभारी आहोत की सरांनी आम्हाला काल, पी I साहेबांनी आम्हाला काल आश्वासन दिलं होतं आणि तुमच्या ल- मुख्य अधिकारी यांनी पण आश्वासन दिलं होतं.
आणि आमच्याविषयी तुमची भूमिका काय?
त्या पद्धतीने एक चोवीस तासाच्या आत अ, ही कारवाई करून तुम्ही आम्हाला जो दिलासा दिला त्याबद्दल आम्ही पूर्ण आदित्यनगरवासी सगळ्यांच्या मार्फत मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. मात्र असंच वेळोवेळी सहकार्य असू द्या, हीच आमची अपेक्षा आहे, बाकी काही विषय. आणि याला आम्ही सहा महिन्यामध्ये एकदम डेव्हलप करून तुमच्या नजरेसमोर याची एक वेगळी भूमिका तयार करून देऊ आणि आदित्यनगर हे शिक्षक कॉलनीसारखी दिसेल याची आम्ही ग्वाही देतो. मात्र या सगळ्या सहकार्यांचं मला आश्वासन असलं पाहिजे की ते मला सहकार्य करतात. आभार.
सर, आता चाळीसगाव शहर पोलीस स्थानकाचे P S I Subhash Patil साहेब, काल तुम्ही देखील या घटनेमध्ये जी परिस्थिती पाहिली, ज्या उद्रेक पाहिला आणि तुम्ही तात्काळ याची ऍक्शन घेतली, त्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
आज या अशा ज्या ओपन प्लेस जागा आहेत नगरपालिकेच्या हद्दीमध्ये, त्या ज- नगरपालिकेच्या हद्दीमधील ज्या ओपन प्लेस जागेमध्ये काही रूम आहेत त्या बेकायदेशीर बांधलेल्या आहेत आणि त्या बेकायदेशीर रूममध्ये काही टवाळखोर मुलं येतात, मुलींचे नाव घेतात वगैरे, असे प्रकार होऊ नये त्याच्याकरता आमच्या पी आय साहेबांनी आणि नगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांनी आज जी जेसीबी पाठवली, ही ही जी रूम दिसते समोरची ती ओपन प्लेसमध्ये आहे, तिला आम्ही आज तोडून टाकतोय. आणि अशा नागरिक नागरिकांनी जेव्हा बी तक्रार केली तेव्हा आम्ही त्यांच्या सेवेकरता तत्पर हजर आहोत. त्यांनी केव्हाही कॉल करू आम्हाला, आम्ही लगेच दहा मिनिटात येऊन तिथं पोहोचू अशी आम्ही ग्वाही देतो. असा प्रकार होऊ नये आणि ह्या ओपन प्लेस जागेमध्ये असे क- अतिक्रमण बांधण्यात येऊ नये असे नगरपालिकेने सुद्धा ओपन प्लेस जागेमध्ये नेहमी पाहणी करावी आणि बांधलेलं अतिक्रमण तोडण्यात एक करता पोलीस प्रशासनाला बोलून लागली तोडावं, जेणेकरून असे प्रकार होणार नाहीत याची दक्षता घेतली जाईल.
आता आपल्या समोर पुन्हा नगरपालिकेचे मुख्याधिकारी सौरव जोशी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या यांच्या वतीने त्या विभागाचे आरोग्य निरीक्षक गाडे साहेब आणि विजय जाधव साहेब देखील जेसीबी त्यांच्या संपूर्ण ताफ्यासहित हजर झालेले आहेत. गाडे साहेब, काय वाटतं तुम्हाला कालच्या भूमिकेपासून, तक्रारीपासून आज तुमची काय भूमिका आहे या संदर्भात?
की अ, काल इथल्या नागरिकांनी काल इथल्या नागरिकांनी आमच्यापर्यंत अ, एक निवेदन दिलं साहेबांना. त्या निवेदनाला अनुसरून मुख्याधिकारी साहेबांनी आम्हाला इथं अ, स्थळ पाहणीला पाठवलं. पाठवल्यानंतर आम्हाला जे ब- दिसलं इथं अ, बऱ्याच अ, वर्षापासूनचे इथल्या नागरिकांचे जे अ, समस्या आहेत त्या समस्या आम्ही अ, इथून अ, पाहून गे- गेलो आणि साहेबांना सांगितलं. साहेबांनी तात्काळ त्याच्यावर आम्हाला कार्यवाही करायला सांगितलं आणि आज जे सी बी वगैरे आणून आम्ही स्वच्छता वगैरे करायचं काम सुरू केलेलं आहे.
विजय भाऊ, तर आपण बघू शकतात अशा पद्धतीने एक लोकशाही मार्गाने, सनदशीर मार्गाने जेव्हा आपण एकवटतो, कलम कायद्यानुसार जर आपण चाललो तर कुठेही घाबरायचं काम नाही, कोणीही कुठल्याही बद्दलची शंका कुशंका मनात बाळगता कामा नाही. आता आपण पाहू शकता याच ठिकाणी ती घटना घडलेली, ती बिल्डिंग या संदर्भात लवकरच तिथं कायदेशीर नोटीस बजावली जाणार आहे. आणि हे जे काही या ओपन प्लेसला लागून जे अतिक्रमण असेल आणि ज्यामुळे एका अल्पवयीन मुलीवर होणारे थोडक्यात होणारी तिच्यावरचा अत्याचाराचा जो प्रसंग आहे तो थोडक्यात निभावला आणि होत्याचं न होतं जे होणार होतं ते टळलं. त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा या प्रशासनाचं आणि या संपूर्ण नागरिकांचं आम्ही या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं तुम्ही वाचा फोडली आणि त्याला खऱ्या अर्थानं आम्ही, मी तुषार निकम सर आणि मी Ramlal Chaudhari, आम्ही वेळोवेळी या चाळीसगाव शहरातल्या अशा घटना घडामोडींवर लक्ष केंद्रित करून प्रशासनाच्या निदर्शनात आणून आपण देखील सजगतेने पुढे यावं अशी विनंती करतो. धन्यवाद.